एव्हरीवन, मी Ganesh Agunde माझ्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत करीत आहे. सर्वप्रथम तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. हे नवीन वर्ष सर्वांना सुख समृद्धी आणि शांततेचं जावो. आज नवीन वर्षाचा पहिला दिवस 1 जानेवारी 2024. पहिल्या दिवसानिमित्त आज आपण भंडारा डोंगर हे संत तुकाराम महाराजांचं जे चित्तस्थानासाठी जे यायचे संत तुकाराम महाराज त्या ठिकाणी आज व्हिजिट देण्यासाठी आलेलो आहोत. जर तुम्ही माझा प्रिव्हियस व्हिडिओ बघितला असेल की संत तुकाराम महाराजांची समाधी जे देहूमधल्या आणि जे गाथा मंदिर याचे व्हिडिओ पण माझ्या लिंकमध्ये मी टाकलेला आहे, तर तुम्ही ते तिथे जाऊन बघू शकता. आणि आज आपण भंडारा डोंगरावरती संत तुकाराम महाराजांच्या मंदिराला व्हिजिट देण्यासाठी जाऊया. चला.
इथे तुमची गाडी पार्क करून पार्किंग एरिया इथे काही चार्जेस वगैरे घेतलेले नाही आहेत. इथून पार्क केल्यानंतर पुढे आल्यानंतर तुम्हाला इथे जे फ्युचरमध्ये जे मंदिर बनत आहे ह्याचं चित्रीकरण इथे लावलेलं आहे. तुम्ही बघू शकता की भव्य दिव्य असं मंदिर हे बनणार आहे श्री संत तुकाराम महाराजांचं. खूप सुंदर असं हे मंदिर आहे. त्यांनी ते चित्राद्वारे तिथं मेन एंट्रन्सला लावून ठेवलं आहे की भाविकांना बघण्यासाठी. तर तुम्ही त्याच्यामध्ये बघू शकता की किती भव्य मंदिर बनणार आहे ते. जेव्हा मंदिर बनेल, मंदिर बनण्यासाठी अजून 2 ते 3 वर्ष लागू शकतात. त्याच्यासाठी त्याच्यानंतरही मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. हे दुकानाचे काही शॉप्स वगैरे तिथे एंट्रन्सला इथून आल्यानंतर तुम्ही बघू शकता हे मंदिराचं मेन जे मंदिर बनणार आहे त्याचं चित्र आहे. इथूनच तसं वरती आपण जे जुनं मंदिर आहे तिथे जाऊ शकतो.
सुट्टीच्या दिवशी भाविक येतात. म्हणजे जर तुम्ही माझे अगोदरचे व्हिडिओ बघितले असतील, संत तुकाराम महाराजांची जी समाधी देहूमध्ये, तिथून त्याचा एक व्हिडिओ मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये ठेवलेला आहे. त्याच्यानंतर जो गाथा मंदिराचा व्हिडिओ, जे तुकाराम महाराजांचे ग्रंथ लिहिले होते गाथा वगैरे, ह्याचे पण व्हिडिओ माझ्या व्हिडिओ लिंकमध्ये आहे. जर तुम्ही कधी देहूमध्ये आला असाल दर्शनासाठी तर तुम्ही संत तुकाराम महाराजांचं देहूमधलं मेन मंदिर, त्याच्यानंतर तुम्ही गाथा मंदिर आणि हे भंडारा डोंगर. भंडारा डोंगर हे फक्त 6 किलोमीटर अंतरावरती देहूपासून आणि पुण्यापासून हे 40 किलोमीटर अंतरावरती आहे. वरती आल्यानंतर चप्पल तुम्ही ते बाहेर काढू शकता. तिथेच तुम्हाला ते मॅप दाखवला आहे मंदिराचा की एंटर आणि एक्झिट कुठून आहे. तुम्ही बघू शकता इथं भाविक वगैरे खूप येत असतात सुट्टीच्या दिवशी इथे, तुम्ही बघू शकता. हे जे नवीन मंदिराचं काम आहे, म्हणजे आताशी जो फर्स्ट फ्लोअर किंवा पिलर्स वगैरे ह्याचं काम झालेलं आहे आताशी इथे. जे भाविक जे लांब नाही येतात भाविक ते इथेच राहतात, त्यांचे खाण्यापिण्याची सोय तिथे असते. तुम्ही बघू शकता. इथेच बाजूला ग्रंथपठण चाललं होतं. संत तुकाराम महाराज इथे भंडारा डोंगरावरती म्हणजे ते चित्त करण्यासाठी येत होते. जे त्यांनी गाथा वगैरे लिहिलेल्या आहेत तर ते इथे मन स्थिर करून ते तिथे लिहित होते. ह्याच्यासाठी हा भंडारा डोंगर खूप फेमस आहे. हे मेन मंदिर आहे आता जे जुनं, श्री विठ्ठल रखुमाई तुकाराम. या मंदिराच्या आतमध्ये विठ्ठल माऊलीची मूर्ती आहे, तसेच संत तुकाराम महाराजांची मूर्ती आहे. तुम्ही बघू शकता आतमध्ये खूप भाविकांची अशी गर्दी होती. सुट्टीच्या दिवशी म्हणजे खूपच सर्वच भाविक येतात इथे दर्शनासाठी. आतमध्ये इथे मंदिराचा टाईम वगैरे लिहिला आहे की पूजा वगैरे कधी असते, तर तुम्ही व्हिडिओ स्टॉप करून ते बघू शकता. आतमध्ये खूपच गर्दी होती. तुम्ही बघू शकता संत तुकाराम महाराजांची मूर्ती मध्ये आहे. खूप सुंदर अशी ही मूर्ती होती. मी माझ्या व्हिडिओमार्फत तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. खूप सुंदर अशी ही मूर्ती आहे संत तुकाराम महाराजांची इथे तुम्ही भाविक बघू शकता. इथे सर्वप्रथम इथे तुम्हाला दत्ताची मूर्ती मिळेल.
खाली आता खालच्या संध्याकाळ 12 दिवसाला आपण आता कसं वरती ती जागा खालची
इथे विठ्ठल रखुमाईची मूर्ती आहे.
खालच्या आपण कधी माहीत पडत नाही.
त्यांना ज्यावेळेला होत नाही त्यावेळेला आपल्याला एक
खूप सुंदर अशी मूर्ती होती.
आणि खालती असं खालचं.
गणपतीची मूर्ती इथे आहे, तसेच शंकराची पिंडही इथे आहे,
हम्म.
बघू शकता.
ओके.
तसेच इथे दर्शन घेतल्यानंतर महाराज होते, इथे महाराजांचं दर्शन घेतलेलं आहे. मंदिर आताचे जुनं मंदिर खूपच स्मॉल कॅपॅसिटीमध्ये तुम्ही बघू शकता की लगेच गर्दी होते इथे. याच्यासाठी आता हे मोठं मंदिर बनवलं आहे. मंदिरातून बाहेर आल्यानंतर इथे तुम्ही व्हिडिओग्राफर बघू शकता की मंदिराचं जे आर्किटेक्चरचं काम केलेलं आहे ते कशा प्रकारे होणार आहे काम, याचे पूर्ण त्या LCDमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे की त्याचा आजूबाजूचा स्ट्रक्चर एरिया, इन्फ्रास्ट्रक्चर कसं डेव्हलपमेंट होणार आहे. खूपच मंदिर तुम्ही मंदिर मी पुढे दाखवण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही मंदिर बघितलं ना तुम्हाला समजू शकतो की हे मंदिर कसं आहे. मंदिराला जो लागणारा दगड आहे, जे आत्ता अयोध्येमध्ये जे मंदिर बनतं त्याच जे पत्थरामध्ये त्या दगडामध्ये ते मंदिर बनत आहे. याचे जे दगड वगैरे हे राजस्थानमधून इम्पोर्ट केलेलं आहे. तुम्ही ते मंदिर आर्किटेक्चर वगैरे जे इथं प्रकृती लावून ठेवले काही, या अशा प्रकारे हे संत तुकाराम महाराजांचं मंदिर बनणार आहे. ही मंदिराची प्रतिकृती बनवून ठेवली आहे छोटीशी. ही अशा प्रकारे मंदिर बनणार आहे. तर मंदिराचं हे काम म्हणजे जे फाउंडेशन आणि जे फर्स्ट फ्लोअर आहे तो ऑलमोस्ट डन झालेला आहे. ते मंदिराचे पिलर्स वगैरे खूप अतिशय सुंदर असे पिलर्स आहेत. पिलर्सवरती त्याची देवी देवतांची जी कोरलेली प्रतिकृती आहे इथे तुम्हाला बघायला मिळेल. मंदिराचं काम अतिशय सुंदर असं आहे. म्हणजे अजून मंदिर प्रॉपर पूर्ण बनण्यासाठी 2 ते 3 वर्ष अजून लागतील. पण मंदिर हे खूप असं भव्य दिव्य असं हे मंदिर बनणार आहे. आता ही मंदिराची पाठची बाजू आहे, तुम्ही त्याच्यावरती मंदिराचे पिलर्सवरती तुम्ही बघू शकता कलाकृती किती सुंदर अशी ही कलाकृती केलेली आहे मंदिराच्या पत्रावरती. म्हणजे आता जे अयोध्येमध्ये मंदिर बनतं तेही अशाच प्रकारे हे मंदिर बनलेलं आहे, तुम्ही बघू शकता.
आणि आता प्रॉब्लेम असा माहिती आहे का,
खूप सुंदर असं हे मंदिर बनत आहे.
तो राजस्थानचा आहे.
आता या डिझाईन त्यामुळे ह्याला ह्या पत्र्याला ते कोरतात आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर माय व्हिडिओ. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब my channel. आणि जर तुम्हाला काही कमेंट्स असेल तर तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगू शकता. मी अशाच प्रकारे तुम्हाला व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न करेन.